ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाढदिवसाच्या पार्टीत दारू कमी दिल्याच्या रागातून उद्भवलेल्या भांडणाचा राग मनात धरून आपल्याच मित्राच्या घरी जाऊन मारहाण करून इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून फेकून देऊन खून केल्याची खळबळजनक घटना दोन दिवसांपूर्वी उल्हासनगरात घडली आहे. या प्रकरणातील तीन आरोपींना काल विठ्ठलवाडी पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. दोन दिवसापूर्वी कार्तिक वायाळे यांचा वाढदिवस होता. त्यावेळी त्याने आपल्या मित्रांना वाढदिवसाची पार्टी दिली होती. त्यावेळी पार्टीत दारू देण्यावरून कार्तिकचा मित्र निलेश यांच्यात भांडण झालं होतं. त्यावेळी कार्तिक याने निलेशच्या डोक्यावर बियरची बाटली फोडली होती. या भांडणाचा राग मनात धरून निलेश क्षीरसागर, सागर काळे, धीरज नंदकुमार यादव या तिघांनी संगनमत करून कार्तिक वायाळ राहत असलेल्या इमारतीत जाऊन कार्तिक झोपलेला असलेल्या बेडरूममध्ये जाऊन त्याला जबर मारहाण केली आणि त्याला बेडरूममधून उचलून चौथ्या मजल्यावरून खाली फेकून देऊन त्याचा खून केलाय. याविषयी सुरुवातीला विठ्ठलवाडी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती, परंतु पोलिसांनी सखोल तपास केला असता हत्या झाल्याचं उघड झालंय आणि चिंचपाडा भागातून तिघांना अटक केली आहे. मात्र झालेल्या प्रकाराने शहरात एकच खळबळ उडाली आहे. पुढील तपास विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक टी एन खर्डे हे करत आहेत.
सर, एक युवकाची हत्या झालेली आहे, तीन आरोपीला अटक केलेलं आहे. पूर्ण एकंदरीत माहिती काय?
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिंचपाडा गावातील आर्य बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर कार्तिक वायाळ नावाच्या मुलाचा बड्डे साजरा करण्यासाठी तो व त्याचे आणखी तीन मित्र निलेश, सागर आणि धीरज हे दारू वगैरे पित होते. पार्टी चालू होती. त्या रात्री तीन साडेतीनच्या सुमारास कार्तिकने त्यांना अजून दारू पाहिजे म्हणून सांगितल्यावर ऑलरेडी आपण नशा भरपूर केलेली आहे, आता बास झाले असे बाकीचे समजत असताना कार्तिकने निलेशच्या डोक्यामध्ये बॉटल मारली असं ह्या तिघांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भाबाबत कार्तिकच्या वडिलांनी सांगितले की ह्या घटनेमुळे कार्तिक आणि बाकी दोघांना राग येऊन त्यांनी तिघांनी मिळून कार्तिकला चौथ्या मजल्यावरून फे फेकून देऊन त्याचा खून केलेला आहे. त्याबाबत आपण पोलिसांना गुन्हा नोंद केलेला आहे. तपास चालू आहे. पहिला आपण अकस्मात मृत्यू सिक्स्टी नाईनप्रमाणे नोंद घेऊन तपास चालू केला होता. आता गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचे तीन मित्र आहेत, त्यांना अटक केलेली आहे. अधिक तपास चालू क असून त्यांना तीन तारीखपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.